बांगलादेशमध्ये अराजकता बघायला मिळते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता भारतात सुद्धा हालचालींना वेग आलेला आहे. परराष्ट्र मंत्री जयशंकर हे पंतप्रधान मोदी यांच्या भेटीला पोहोचले. Sheikh Hasina हिंडन सैन्य तळावर उतरल्या आणि हसीना यांच्या नवी दिल्लीतील हालचालींकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे. आरक्षणावरून पेटलेलं बांगलादेश आणि त्यानंतर Sheikh Hasina यांनी बांगलादेशातून काढलेला पळ याची महत्त्वाची घडामोड. या संपूर्ण घडामोडीकडे संपूर्ण जगाचं लक्ष असताना Sheikh Hasina या नवी दिल्लीत आहेत आणि नवी दिल्लीमध्ये Sheikh Hasina यांच्या हालचालींवर संपूर्ण जगाचं लक्ष आहे. याच संदर्भात माहिती देण्यासाठी आणि पुढील चर्चा करण्यासाठी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचले होते. आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशमध्ये आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाने हिंसक वळण घेतलं. अनेक जणांना या आंदोलनामध्ये मृत्यू
आणि हिंसाचार वाढला आहे. तर प्रश्न असा उपस्थित होतो की याच्यापुढे काय होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज 85% जागा या Sheikh Hasina कडे आहे आणि जर शक्य झालं तर त्यांच्याच पक्षातनं जर कुठलं दुसरं नेतृत्व पुढे आलं आणि त्यांनी राज्यकारभार चालवला तर ते फार चांगलं होईल. तिथे जे राजकीय पक्ष आहे म्हणजे खलिदा झियांचा आहे, जनरल इर्शाद यांचा आहे, जमाती आहेत, त्यांनी जर राज्यकारभार केला तर खूपच गडबड होईल, कारण हे सगळे भारत विरोधी आहेत आणि काही पण कारण झालं की तिथल्या हिंदूंवरती हे हल्ले करतात. आणि तिसरी शक्यता आहे की तिथलं जे सैन्य आहे ते सैन्य सत्ता काबीज करू शकतं की ज्यामुळे पाकिस्तान सैन्याप्रमाणे ते देशात राज्यकारभार करतील. तर या